हे जे होतं ना, म्हणजे मी त्यांची जिरवली वगैरे असं नाही.
<laughs> हे आहे, असे लोक आहेत इंडस्ट्रीत, आहेत असे लोक, बरोबर आहे ना?
नाही मला हो आहेत असे, अगदीच आहे, हो अगदीच आहे, अगदीच आहे. पण ती मी नाही जिरवली, ती वेळेने, काळाने, परिस्थितीने त्या सगळ्या गोष्टींना वाटलं असेल की यांना त्यांना त्यांची जे काय असेल जागा म्हणूयात आपण ती, आणि चांगले देर आहे दुरुस्त आहे, चांगली गोष्ट.
हा, पण तुला इंडस्ट्री किती कळली एवढ्या काळात?
नाही कळली मला इंडस्ट्री, नाही कळली मला इंडस्ट्री,
अजून नाही. चित्रपटसृष्टी अजूनही कळलेली नाही.
नाही कळली मला चित्रपटसृष्टी. खूपच भुलभुलाई आहे, खूपच हे. फक्त मला हे कळलेलं आहे की मला कसं वागायचंय, मला काय
पण जे काय कळलं ते काय सांग मला.
जे काय कळलं ते खूप, हेच मी म्हणतो ना की माणसं बदलतात हो. काल जी माणसं वेगळी होती ती आज वेगळी वागतायत किंवा उद्या ती
नाही ना, पण तुला चित्रपटसृष्टी कळली नाही, पण तू दहा वर्ष प्रवास करतोय त्या माध्यमामध्ये, व्यवसायामध्ये, काय दिसतं तुला?
हो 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 नाही, मला एक कळलं की सिनेमा बदलतोय,
हा सिनेमा बदलतोय, हा ठीक आहे, मला मान्य आहे, सिनेमा बदलतोय सगळेच बोलतात.
सि सिनेमा हो हो हो
हा, मी चित्रपटसृष्टीतलं वागणं, व्यवहार, नातेसंबंध, बोलणं, टाळणं, काय
हम्म हो नाही सर, खूपच नाही, खूप हे येते. म्हणजे <laughs> एक व्यक्तीने मला बोलवलं, म्हणजे आता इथं जी बसलोय आपण याच ऑफिसमध्ये त्यांचं ऑफिस आहे, याच याच बिल्डिंगमध्ये ऑफिस आहे एका व्यक्तीचं.
याच बिल्डिंगमध्ये? हा,
त्यांनी मला बोलवलं हिंदी सिनेमासाठी, मला त्यांनी लीड म्हणून कास्ट केलं. मला म्हण हा लीड म्हणून कास्ट केलं. प्रोड्युसर, एक अख्खा दिवस मी जुहूत मीटिंग करत होतो त्या व्यक्तीसोबत. दिवसभर मीटिंग केली. ते मला म्हणाले की तो व्यक्ती डिरेक्टर पण आहे आणि तो प्रोड्युसर पण आहे. ते मला म्हणाले की कैलाश आप एक काम करो, आपके आप मराठी से हो तो आप मराठी का कोई डायरेक्टर बताओ मुझे जो बढ़िया है, तो उसको लेके करेंगे आपण असं तसं. म्हटलं ओके. आणि मी त्या व्यक्तीची प्रोफाईल बघितली, प्रोफाईल चांगलं, सगळं चांगलं. मी माझ्या ओळखीतल्या मोठ्या व्यक्तीला, म्हणजे मी नाव सांगतो तुम्हाला, उमेश कुलकर्णींना कॉल केला आणि उमेश कुलकर्णींना त्यांच्याशी हे करून दिलं.
अच्छा, हा हा,
आता आपल्याला माहिती ना कोण चांगलं काम करतं इथे, आणि हिंदी सिनेमा आहे आणि करतो, तर दिलं.
हा,
मग ऍक्ट्रेस, मग ऍक्ट्रेस चांगली तगडी ऍक्ट्रेस दिली.
तिचं नाव सांगणार?
नाही नको, <laughs> मग काय होतं, मग बाकीच्यांना अन्याय होतो की मग आम्ही नाहीये का बाबा चांगली ऍक्ट्रेस.
ठीक आहे, नाही हरकत नाही, काय हरकत नाही, अन्याय होतो, ठीक आहे. <laughs> नाही ठीक आहे.
<laughs> तर असं तर दिलं. तर त्यात माझाही स्वार्थ असा होता की या व्यक्तीसोबत आपलंही काम असावं, हा माझा शुद्ध स्वार्थ होता.
हा हा
तर सगळं सगळं केलं, त्या व्यक्तीने त्यांच्याशी बोलले, आठ दहा पंधरा दिवस सगळं चाललं आणि सगळं बरं. प्रोड्युसर जे आहेत, जे मेन जो फायनान्सर म्हणतो आपण, फायनान्सर फायनान्सर माझ्या ओळखीचा, माझ्या जवळचा माणूस, एकदम जवळचा माणूस.
हा,
आणि हे सगळं झालं सर, पंधरा दिवस सगळं चाललं, सगळं सगळं. मग काही लोकांनी होकार दिला, काहींनी नकार दिला, कामानिमित्त किंवा स्क्रिप्टला घेऊन, किंवा प्रत्येकाचा असतं ना एक से असतो प्रत्येकाचा. ते सगळं झालं सर. पंधरा दिवसानंतर त्या माणसानं फोन स्विच ऑफ केला सर.
आणि त्याला मी कास्टिंग डिरेक्टर पण दिला. माझा कास्टिंग डिरेक्टर असतो ना आपला ओळखीचा, ज्यानं आपल्याला कामं दिलेले, तर एक वेळ येते का आपणही याला काम दिलं पाहिजे.
करेक्ट.
बरोबर. तर एका अशा व्यक्तीला मी दिलं की ज्याने मला मोठा ब्रेक दिला होता आयुष्यामध्ये आणि ते आपण विसरायला नाही पाहिजे. तर म्हटलं अरे सुरुवात झाली की आपणही आता आपल्या माणसांना कामं दिली पाहिजे. दिलं मी. पंधरा दिवसानंतर त्या व्यक्तीनं त्याचा फोन बंद करून ठेवला सर. मी एवढे मेसेज केले, त्याने एकही मेसेजचा मला रिप्लाय दिला नाही. मला कळलं नाही की नेमकं चुकलं काय, झालं काय, काहीच नाही. मी सगळी एवढी माणसं दिली, फळी उभी केली आणि सगळी ए लेवलची फळी सर, म्हणून मी तुम्हाला पहिलं नाव सांगितलं. काय झालं मला कळलंच नाही. नंतर मला कास्टिंग डायरेक्टरचा कॉल आला एक महिन्यानं. म्हटले सर वो क्या हो गया अपना वो फिल्म का असं. अरे म्हटलं वो पता नहीं, मैं तो मेरे फिल्म के दूसरे फिल्म के शूट में हूँ, तो आपको कोई कॉल वगैरह? म्हणजे नहीं सर, मुझे भी कॉल नहीं आया ऐसा ऐसा. तर म्हटलं बरं. मग माझं शूट संपलं आणि मी त्यांना कॉल केला कास्टिंग डायरेक्टरला. म्हटलं अरे कुछ हुआ आपका सर आगे? म्हणलं हाँ हाँ मुझे बुलाया कल उन्होंने. मग म्हटलं ओके. ते गेले, मीटिंग झाली. मग मी आवर्जून त्याला कॉल केला रात्री. अरे म्हटलं मेरे से बात ही नहीं हो रही भाई बंदे की, क्या होगा? तर मग ते म्हटले सर मिलने आ जाओ ना मुझे. मी अंधेरीला भेटायला आलो कास्टिंग डायरेक्टरला. भेटलो, म्हटले सर सॉरी एक बात बोलूं क्या आपको? म्हणे क्या? वो मुझे लीड के लिए किसी और को कास्ट करने के लिए बोल रहे.
हा हा एक टचिंग अनुभव. हा, म्हणजे तुला घेऊन एवढं सगळं केलं.
मला घेऊन सगळं केलं, माझा कास्टिंग डिरेक्टर, सगळं माझं, आणि तो व्यक्ती म्हणतो की, मी म्हटलं काय? म्हटलं हो. ते म्हटले की दुसरा ऍक्टर शोधा लीडसाठी, जरा कोणी बघा ना आणखी कोणी आहे का. तर तर मी त्यांना स्पष्ट नकार दिला म्हटले, कारण त्यांनी मला काम दिलंय, मी <clears throat> casting. ते म्हटले सर सॉरी, अगर आपको लीड चेंज करना है तो मैं भी ये फिल्म नहीं करूँगा, आप हम साथ में नहीं काम कर सकते. तर त्याने पण ती फिल्म सोडली. आणि पुढे मग आमचं बोलून मी त्या व्यक्तीला नंतर काही फोनही करणं बंद केला, मेसेजही कधी केलाच नाही, त्यांचाही आला नाही. आणि एक दिवस मी इथेच इंटरव्ह्यूला येत होता, आपल्या इथेच एका सिनेमाच्या निमित्ताने, आणि लिफ्टमध्ये तेच व्यक्ती मला भेटले.
हा. हा मग? अरे वा, चांगलं आहे.
<laughs> हो म्हणजे काय, तुम्ही इथेच आहात, तुम्ही कुठे जाणार आहे?
मग त्या व्यक्तीने तुला कसं हे केलं, रिॲक्ट केलं?
अरे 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 कैसे हो आप, कैसे हो आप? मग म्हटलं अरे सर मी तर उपासानं बोललो. मग ला मैं तो बढ़िया हूँ सर, आप कैसे हो?
मग त्या आणि त्या फिल्मचं काय झालं?
मी विचारलं नाही त्यांना.
काय विचारायचं?
बोले क्या सर क्या हुआ, आपने तो मैसेज का रिप्लाई भी नहीं दिया, आपने तो कॉल का रिप्लाई भी नहीं दिया. अरे हाँ हाँ कैलाश कुछ बातें हुई, आप जरा आ जाओ ना ऊपर ऑफिस में बात करते. म्हणलं ओके ओके मिलते. मी गेलो नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.